नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी मँगो लस्सी तयार करूया. शाळांना सुट्ट्या पडल्या आहेत आजकाल आणि मुलंसुद्धा सारखं काहीतरी खायला मागतायत आणि आंबे पिकायला लागले की एकदम पिकून जातात. तर घरात पण आंबे खूप पडू नयेत पिकलेले आणि एकदम पिकल्यामुळे एवढ्या आंब्यांचं करायचं काय. आणि तसेही आंबे खूप महाग आहेत आणि खूप प्रमाणात असे लागले नाही आहेत, पण जेवढे आपण आणतो ते पटकन पिकतात. मग असं होतं की काय बनवून द्यायचं, काय बनवून द्यायचं असं. तर मग मी इथे बघा मँगो लस्सी तयार केली आहे. तर आंबा पहिला मी असं कट करून घेतला आणि जर मुलांना देणार असाल आंबा तुम्ही तर आंबा खूप उष्ण असतो, त्याच्यामुळे किमान 10 मिनटं तरी थंड पाण्यामध्ये टाकून ठेवा, नाहीतर मग फ्रीजला टाकायचे आणि मग 10-15 मिनिटांनी काढून त्यांना द्यायचे. कारण कुठचाही आंबा असू दे, आंबा हा उष्णच असतो, पोट बिघडण्याची शक्यता असते. तर बघा मी इथे मस्तपैकी आंबा कट करून घेतला आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित त्याच्या आतला गर काढून घेतला. तर असं तुम्ही व्यवस्थित सगळा गर काढून घ्या पहिला. ड्रायफ्रूट्स तर आपले कट करून झालेले आहेत. हे बघा असं इथे आपला आंबा कट झाला. आता मी त्या आंब्याचा गर सगळा काढून घेतला आहे आणि आईस क्यूब आणि दही टाकले. दही थंड आहे त्याच्यामुळे पोटासाठी मुलांच्या चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आंबा टाकला, त्याच्यात वेलची पावडर टाकली आणि साखर टाकून मिक्सीमध्ये छानपैकी आपण असं फिरवून घेतलं आहे. हे बघा, आणि इथे असं आपलं मिश्रण तयार झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकले ग्लासमध्ये आणि आंबा कट केलेला टाकला आहे आणि आपण जेवढे ड्रायफ्रूट्स होते आपल्या घरात तेवढे वरून गार्निश केलेत. आणि मग मुलं काय करतात, हे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं मिक्स करतात आणि मस्तपैकी एक संध्याकाळच्या वेळेने त्यांचा 7च्या किंवा दुपारी 10 वाजता, म्हणजे सकाळच्या वेळेने 10ला जर तुम्ही वगैरे दिलात त्यांना तर एकदम पोट भरतं, म्हणजे नाश्त्याची पण गरज नाही हे एक ग्लास पियाल्यानंतर. आणि सगळं पौष्टिक आहे बघा त्याच्यात, म्हणजे वेस्ट असं काही नाही आहे. त्याच्यामुळे एक नाश्ता पण होतो त्यांचा असा सुट्टीचा उठल्यानंतर. तर अशी लस्सी तुम्ही त्यांना बनवून द्या. आणि इथे अशी आपली मँगो लस्सी तयार झालेली आहे. धन्यवाद.